हाय हॅलो, मी आरती, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण की आठ दिवस झाले आपलं ब्लॉग आले नाही. तर त्याच्या त्याच्यामागं एक कारण होतं की माझी तब्येत खूप म्हणजे मी आजारी होते आणि मी आजारी असल्यामुळं काय ब्लॉग शूट करता आला नाही. तर आता कुठं दोन दिवसापासून मला बरं वाटतंय, तर म्हटलं चला आता ब्लॉग स्टार्ट करावं. तर खरंच खूप भारी वाटलं की मला खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या की ताई तुमचे ब्लॉग काय येत नाही, काय येत नाही, लाँग व्हिडिओ येत नाही. शॉर्ट तर मी टाकतच होती, पण लाँग व्हिडिओ काय माझ्याकडनं होतच नव्हते. त्यामुळं मग आता बरं वाटतंय आणि खरंच खूप भारी वाटलं. आणि खरंच खूप thank you त्या साऱ्या ताईंना, का त्यांनी अक्षरशः माझ्या इंस्टाग्रामवर डी एम केले की ताई तुमचे व्हिडिओज काय येत नाही. तर त्यामुळं खरंच खूप भारी वाटलं. तर कुठंतरी वाटते मनाला की चला बाबा आपण काहीतरी कमवले. तर चला आता इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग येतील. तर म्हणतात ना काहीतरी करायचं असलं की खूप सारे विघ्न असतात, तर तसंच आहे. तर आजारी पडले त्यामुळं काही हेच नाही करता आलं. तरी मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होती, पण काही लाँग व्हिडिओ टाकायला काही जमलंच नाही, कारण की मला बोलायला खूप त्रास होत होता, माझा घसा दुखत होता त्यामुळं. तर चला इथून पुढं आपले ब्लॉग कंटिन्यू येतील. चला माझे सगळे काम आवरलेले आहेत, तर आज खूप फ्रेश वाटतं आहे. तर अभि बारा वाजले आहेत आणि चला तर अभि स्कूलला गेलेला आहे. तर चला आता अभिला घेऊन येते मी. तर हां, खूप तुमचं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं खूप मन भरून आले की असं तुम्ही एवढं मला सपोर्ट करता, एवढं हे करतात की चार दिवस माझे व्हिडिओ नाही आले तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट कमेंट आलेल्या की तुमचे व्हिडिओ काय येत नाही, व्हिडिओ काय येत नाही. त्यामुळं खूप भारी वाटलं. तर चला आता इथून पुढं आपले व्हिडिओ कंटिन्यू येईल. तर बघा इथं अभि आलेला आहे स्कूलवरून. हे बघा अभि स्कूलवरून आलेला आहे. बाळा टिफिन खाल्ला?
आहा.
हां, आमच्या बाळाला पण तब्येत ठीक नव्हती.
आहा.
आमचा अभि पण आजारी पडला होता, तोंडात नाही घालू ते, त्याला पण सर्दी झालेली. मम्मा आजारी पडली, मग तो पण आजारी पडला. हा ना बाळा, काय झालेलं तुला? नाकाला सर्दी झाली?
ती.
हां, भूक लागली का? भूक जजो करायची, जजो करायची, भूक नाही लागली?
आ. आहा.
तर चला आता त्याचं आवरते, त्याला जेवण घालते आणि मग मग बोलूया आपण. चला म्हटलं आता तोंडाला काही चव नाही आहे, तर असं झटपट असं बेसन बनवूया. तर चला बेसन भाकरी बनवूया. तर आजारी असल्यामुळे तोंडाला तर अजिबात चव नाही, काय खावा काही समजतच नाही. तर चला मी बनवते. तर मस्त म्हटलं बेसन बनवूया, कारण की बेसन माझ्या फेवरेट आहे आणि यांना आवडत नाही, आणि त्यामुळं मग म्हटलं चला आता आपल्या पुरतं करावं. तर मस्त आता बेसन करते मी.
थोडंसं तर फोन ठेवायला थोडंसं ॲडजस्टमेंट होत नाही.
आज गणपती बाप्पाचा बर्थडे.
तुम्हाला काय आहे?
बर्थडे गणपती बाप्पा.
तर मग फोन ठेवायला स्टँड नाही आहे, त्यामुळं आभी म्हणत होता गणपतीचा आज बड्डे, आज गणेश चतुर्थी आहेत ना, तर त्यामुळं गणेश चतुर्थी आहे ना, तर त्यामुळं कुठे जायचं आज? तर इथं आमच्या खाली गणपतीचे हे आहेत नाही का, आज गणेश चतुर्थी आहे, तर तो सांगत होता. तर सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर म्हटलं चला आता इथं करून घ्यावा पटपट स्वयंपाक. तर आबीमध्ये असं करतोय, आबी असले की काय काम करू देतच नाही, आपलं मधी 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 करत असतोय. तर आता पण इथं पण तो मधीच येत होता आणि काय करू देत नव्हता. म्हणत होता की आज तो घरी असला की अजिबात काही नसते न काम करणं न व्हिडिओ काढणं नाही, काहीच काहीच होत नाही. तो स्कूलला गेला की तेव्हाच आपलं करायचं. तर मग इथं मी बनवून घेत होते. तर तरी इथं झालं असं होतं की गॅस पेटतच नव्हता माझ्याकडनं. तर लायटरनी मी पेटवत होते तर पेटतच नव्हता अजिबात. तर म्हटलं का का होत नाही, तर व्हिडिओच्या याच्यामध्ये काय कळलंच नाही गॅस का पेटत नाही आहे. तर गॅस खालून बंद होता, तर त्यामुळं. आणि जसं आहे तसं मी टाकत असते की निगेटिव्ह लोकांना पुन्हा बोलायला नको चान्स, त्यामुळं जसं आहे मी तसंच टाकत असते. आणि त्यात आभी खूप मस्ती घालत होता. इथं शोकेशवर चढला होता आणि तो पसारा काढत होता. इथं तुम्ही बघा. तर इकडं बघा आभीचं, आभीचं काय चाललंय उचापात्या बघा, किती आगाऊ पोरगा असले. तर बघा कसा उचापात्या करते इकडं.
काय होतं आता करतो?
काय करतोस रे?
काय नाही.
बघा व्हिडिओ काढायला लागले कसं शांत झाला, बस किती गरीब पोरगा, जसं शांत उभाच राहिला, काहीच करत नाहीये. आणि बघा कसं चाललंय त्याच्या मस्ती. असं असतंय दिवसभर. आणि कसं हे करायचं ह्या पोरग्याला. <laughs> हे बघा, हे बघा.
स्पायडी.
आणि त्यानंतर निघाला होता तो मंदिरामध्ये, कारण की संकष्टी होती ना, तर खाली कार्यक्रम होता, तर त्यामुळे म्हटलं की मी जाऊन येतो. मग तो गेला आणि मग मी पण म्हटलं चला आता स्वयंपाक करून घ्यावा. आता तर शांतपणे स्वयंपाक करायला बनवा, कारण की त्याचं जेवण झालं होतं आणि तिने टिफिन काय खाल्लेला नव्हता, त्यामुळे त्यानं स्कूलवरून आल्याबरोबरच टिफिन खाल्ला. आणि मला तर आजारी असल्यामुळं आता काही खाऊ वाटत नाही, तोंडाला चवच नाही. तर म्हटलं गरम गरम बेसन आणि भाकरी बनवावं. तर मग मी इथं स्वयंपाक करतच होते, तर तेवढ्यात तो आला आणि परत मधी मधी करायला लागला. तर असं आहे आमचं काम, इथं तुम्ही बघू शकता. तर तो आला, पण तर तोपर्यंत एकच भाकर टाकायची होती आणि भाकरी पण झाली होती. आणि मस्तपैकी इथं आपलं बेसन तयार आहेत. आणि बेसन आणि गरम गरम भाकरी, तर कोणाकोणाला बेसन भाकरी आवडते, तर मला तर खूप आवडते. कोणाकोणाला आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं ताट तयार आहे, तर चला मी पटकन जेवण करून घेते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर चला आता आम्ही जेवण करते आणि आपण भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.